श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय, श्री गुरु मोतीराम महाराज की जय. हरी श्री गणेश नमः, श्री रामचंद्राय नमः, श्री गुरुवे नमः, श्री सरस्वते नमः. जटाधारी वल्कलांबरा तापसवेशी मनोहर राजीव लोचन श्याम सुंदराती मनोहर साजिरा.
समचरण सरोजं सांद्रनीला बुधाभं जगन निहत पाणिं मंडनं मंडनानां करुण तुलसीमाला कंदनं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामी. गौरीपुत्र गणेशाला कौशल्यापुत्र भगवान प्रभू रामचंद्र शांती ब्रह्मनाथ महाराज, जमलेली सर्व गुणजन मंडळी, वाचक सूचक श्रोते मंडळी, कीर्तन महर्षी, संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून जमलेले विद्वान वाचणार, गायनाचार्य, रामायणाचार्य, भागवताचार्य, कीर्तन केशरी असे एक एकाहुनी बळी रे असे महान विद्वान महात्मे पावन पवित्र भूमी बरबडी या गावामध्ये आज सगळेजण महाराज आनंदाच्या भरामध्ये जमलेले आहेत. महारुद्र मारुद्र ज्ञानमंडपामध्ये चालू असलेला हा रामकथेचा ओघ आहे. महाराज ज्यांनी आम्हाला या गावामध्ये आमंत्रित केलं, या गावचे दोनही महात्मे नारायण महाराज असतील, बाबूरावजी महाराज असतील, आमचे अंकुश दादा असतील, गोपाळ भाऊ हरिभक्त परायण सखारामजी महाराज आणि सर्वस्व महाराज मंडळी, महाराज सर्वांच्या सानिध्यामध्ये चालत असलेला रामकथेचा ओघ आहे. आणि विशेषतः भानगड अशी झाली आहे, आता साडेचार वाजलेत महाराज, मला टाइम संपला की पोती सांगता येत नाही महाराज, हे का नाही? कारण महाराज ऐकायला ऐका वाटत नाही असं नाही विठ्ठल महाराज, हे का नाही? पण महाराज म्हणले कांदी खांदी भार पोटी भूक, काय खेळा याचे सुख, आनंद आहे हो, खूप ऐका वाटायले, पण स्वयंपाक तयार झालाय, भुका लागल्यात माणसाला, जेवायचा टाइम झालाय.
ठाण माना गुण लावण्य कळा विनाश प्रसन्न वदन देखता कती उदिग्न रघुनंदन वेते काला.
ऐका ना, भानगड अशी झाली महाराज, महारुद्र मारुद्र डोंगर घेऊन बाणासंग नंदीग्रामात आले. भरतजीचा आश्रम पाहिला, अनंत महाराज येदोळवर आनंद वाटला. गावातून गल्ली बोळानं फिरत असताना काय गाव, काय डेकोरेशन, आनंद वाटला मारुत्र्याला.
मनोमय नमन रण पुरुषार्थे शोभून आहे बोलत कपिनंदन विघ्न तुझाले.
काय कोण? महाराज म्हणले मारुत्र्याने फिरत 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 पुढे आले, भरतजीकडे पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर आता मात्र तळपायच्या आग मस्तकाला गेली. बाबूराव महाराज मारुतीराय रामरायाकडे पाहिलं. दहाच वेळ सांगू महाराज, जरासं सांगू द्या, थोडं थोडं सांगू द्या. भानगड अशी झाली आहे बघा, मारुतीरायानं राम राम घातला रामाला. अय मालक इकडं कोणी कर, कस काय येणं केलं? ते म्हणले तू कोण? मारुतीराय म्हणले ए देवा काय बोलायला तू, लक्ष्मण कुठे, सुग्रीव कुठे, नळ नीळ बिभीषण वानर कुठे आहेत? महाराज देव ओळख देईना गेले पांडुरंग महाराज. कोणता राम, कोण लक्ष्मण, कोणता सुग्रीवन, काय नून बायनून असं म्हणलं. आता मात्र मारुत्र्याला राग आला, तळपायची आग मस्तकाला गेली. मारुत्र्या म्हणू लागले देवा ए देवा, एकटा राम पळून आलाय, एकही वानर सोबत नाही, लक्ष्मण बी नाही, म्हणून मारुत्र्याचा भ्रम वाढला, संशय वाढला महाराज, हे का नाही महाराज? आणि रागा रागा रामरायाकडे पाहून मारुत्र्या बोलू लागले, काय म्हणतात?
मनवे तो आत्मराम दिसासे दुःखाचा राम कोणी सांडिला युध धर्म परमाधर्म तुवा केला.
कोण? ए देवा, परम अधर्म तुवा केला. रामा तुम्ही म्हणताय की मी राम आहे, मी देव आहे, तुझा धर्म काय देवा? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारता. ज्या ज्या वेळेस जीवावर संकट येतंय त्यावेळेस जीव देवाचा धावा करतो. देवा तुझा धर्म आहे, भक्ता राखी पायापाशी दुर्जनाशी संहारी हा तुझा धर्म आहे देवा. आता तुझा धर्म कुठे गेला म्हणून लागले वाचा.
धीर वीर परम उदार रण प्रवीण महाशूर पुराणे गर्जती अपार ते समग्र लटकेची.
हो हो आई ए रामा, चहुवेदी जाण साई शास्त्री कारण अठराही पुराण हरीशी गाती. देवा तुझ्या नावाचा पवाडा आहे महाराज, नाम घेता वाया गेला आणि ऐसा कोणी ऐकिला देवा. अरे तुझ्या नावावर तरले तरती हा भरवसा नामधारकाचा ठसा होता देवा. आता त्या तुझ्या नावाची ताकद काय झाली मारुत्र्या बोलू लागले.
लटके तुझे कुळा शिळा लटके तुझे व्रत सकळ लटके तुझे प्रताप
हो हो हे
लटका केवळ पुरुषार्थ.
मारुत्र्या म्हणता देवा लटके तुझे कुळ. देवाचं कुळ लटके का महाराज? लक्षात घ्या, सूर्यवंशामध्ये लटके तुझा वंश लटका मारुत्र्या म्हणतात. सामान्य वंशात देव जन्माला आलते का? साधी तपश्चर्या होती का या वंशामध्ये महाराज, आहे का नाही? महाराज म्हणले ना पवित्र ते कुळ आहे का नाही? किंवा तुकाराम महाराज म्हणतात तुका म्हणे धन्य धन्य वंश त्या नराचा आणि ऐसा निश्चयाचा मेरू झाला. सामान्य कुळात देव जन्माला आलते का? पण देवाच्या कुळाला लटके तुझे कुळ हे का नाही? लटिका व्यवहार सर्वही संसार. मारुत्र्या म्हणतात सगळं तू खोट आहे देवा, देवच खोटा आहे लास्टला म्हणले. बोला
तुझ पुरुषत्वाची नाही काही, पितृत्व तुझ माझी नाही, नपुसकाहून पाही वेसतो ही लटकाची.
ए वा वा हे देवा, तुझ माझी पुरुषत्वाची नाही, तुझ्यामध्ये पुरुषार्थही नाही म्हणले. तुला काय म्हणाव, हे म्हणू का ते म्हणू, हे का नाही? तू स्त्रीही नाहीस, पुरुषही नाहीस, आणि नपुंसकही नाहीस, तिन्हीच्याही वेगळा असा देव आहे. मारुत्र्या बोलू लागले.
लटकी तुझी कृती कृती, लटकी तुझी सौरे शक्ती, लटकी तुझी स्थिती गती, लटका निश्चिती श्रीराम.
धृतिगती, शौर्य शक्ती आणि यश कीर्ती. महाराज आतापर्यंत जे यश मिळवलं सगळं काही तुझं खोटं आहे.
व्रताची वाढविले नाम व्रता तुझे नेम धर्म, व्रता तुझे धर्म धर्म रघुत्तम व्रताची.
तुझं नाव खोट आहे, तुझा पुरुषार्थ खोटा आहे, सगळा रामच खोटा आहे. मारुत्र्या बोलू लागले.
जितका पुरुषार्थ केला तितका मायाची वाढविला, क्षात्र धर्म बोल लाविला, रणी सांडिला स्वमित्र.
ए ए देवा, जेवढा पुरुषार्थ केला, जेवढी ख्याती केली, आतापर्यंत एवढ्या भानगडी केल्या महाराज, सगळ्या फेल झाल्या.
विभीषण शरणागत वानर सांडले, अनाथ सुग्रीव सांडला, ते तर रावणे घात करावया.
ए देवा, अरे बिभीषण ज्या दिवशी आपल्याकडे शरण आला त्या दिवशी रामराया म्हणले होते, हा राक्षस कुळी जन्मला जाण, शत्रूचा भाऊ बिभीषण तो माझ्या ठाई अनन्य शरण जीव की प्राण हा माझा आहे.
आम्ही एक गोळा गुळा गिळू शकू ब्रह्मांड गोळ काय शे रावणाचे बळ रणी सकळची अभया.
ए देवा, अरे काय भेव वाटलं तुला एवढं? रामा, हे काय सामान्य वानर दिसायले तुम्हाला, जे रात्राच्या रात्रा मांड्या मोडीत नाहीत महाराज. साधी ताकद आहे का महाराजाची? सामान्य ताकद आहे बघा. हे पा, क्रता त्रेता द्वापार युगामध्ये बारा वर्ष तपश्चर्या केल्याच्या नंतर एक तप पूर्ण झालेलं फळ प्राप्त होत होतं. आता कलियुगामध्ये महाराज रात्राच्या रात्र शक्त्या होतात, रात्राच्या रात्र मोठ्या महाराज मोठ्या महाराजाचे नियम आहेत महाराज. हे अनंत महाराज, आमचे रामचंद्र महाराज, लक्ष्मण महाराज, हे काही महात्मे आहेत, रात्र रात्र मांड्या मोडीत नाहीत मायबाप, रात्रभर बसून असते ते महात्मे. हे बघा, हे कलियुगात एक रात्र म्हणजे बारा घंटे जर शक्ती ऐकली किंवा बारा घंटे जर मांडी न मोडता कीर्तन ऐकलं तर एक तप पूर्ण केल्याचं फळ प्राप्त होतं. ही कलियुगातली साधन आहे.
भावी तळमळी स्वामित्र
बोला.
रणी सांडोली सत्वर
वा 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 वा
पळालासी तू रघुवीरे
बाण.
समोर धाडीला.
ए रामा, दुःखाच्या अवस्थेमध्ये, विकार अवस्थेमध्ये पडलेल्या लक्ष्मणाला तिथं सोडस, राजा सुग्रीवाला सोडस, वानर दुःखामध्ये सोडलेस देवा. अरे सगळे शोकाकुळ झालेले आहेत आणि दुःखामध्ये लक्ष्मणाला मृत्यूच्या मुखात सोडून एकटा इकडे पळून आलास, लाज नाही का वाटत देवा?
कोणता एक हाताशी ते क्षणी आणि तो औषधी ते उठवण्या स्वमित्रा ते रावणा ते मारितो.
मालक, ए देवा, एक मुहूर्त, एक मुहूर्त महाराज, एक मुहूर्त, काही काही घटना, काही वेळ, काही सेकंद, काही मिनिट, काही वेळ जर तिथं तुम्ही आता थांबला असतात, हिंगतिंग औषधी आणल्या असत्या, एका क्षणात लक्ष्मणाला उठवलं असतं. मर्त्र्या बोलू लागले,
श्रीरामा थोर अन्याय केला, इकड बंधुराणी सांडलेला, ऐकता भरत सखी झाला, पाहू लागला काशी.
वा वा वा, हाय. मारुत्र्यानं दोन्ही हात डोक्याला लावले. भरतजीकड पाहत पाहत मारुत्र्याचं धड भरून आलं, खळखळ खळ डोळ्याला पाणी आलं. मारुत्र्या म्हणता, देवा देवा देवा, ए श्रीरामा, थोर अन्याय केला, लई चुकला देवा, लई घोर मोठी चूक केलीस मालक. असं म्हणल्याच्या नंतर भरतजी ज्या दिशेनं बाण हाणला होता तिकडे बघू लागले. वरून हे विपरीत काय आलं हे महाराज, नेमकं कोण असलं पाहिजे याच्या भरतजीचा विचार आहे. काय म्हणतात
कपी रूपे पर्वत गारा पुची बांधोरी डोंगर, गगनी जाता से सत्वर गर्जथो राम नामे.
भरतजी निहाळून वरच्या दिशेनं पाहत असताना म्हणू लागले, शरीर वानराचं आहे, शेपटात मोठ्याच्या मोठा डोंगर बांधलाय महाराज. आणि वरच्या दिशेनं जात असताना राजा रामचंद्र भगवान की जय श्रीराम.
दिशे अति बळ बळवंत कळी काळा दृष्टी लाणीत बाण देखो नामांकी सत्वर येते पयाला.
सारख्या रामनामाची गर्जना करत आहे. ताकद एवढी आहे म्हणले महाराज की दृष्टी कळी काळात नाही. महाराज किती ताकद आहे तर तुळशीदासजी म्हणतात, सूक्ष्म रूप धरी सिंह दिखावा, बिकट रूप धरी लंक जरावा, भीम रूप धरी असुर सवारे, रामचंद्र जी के काज सवारे. राम नामाच्या करीत चाललाय. अंगात इतकं बळ आहे की अतुलित बलधामा, पण ह्याच्या बाणावर रामनाम पाहून, बाणावर नाम पाहितल्यामुळे हे बाणा संघ खाली आले, नाही तर बाणाला तोलणार वानर नाही. भरतजी म्हणू लागले,
हो रामदूताचार युध मानले घोरांदर पर्वत घेऊन सत्वर करावया संहार जातश.
रामाचा दूत आहे, कुठेतरी घोरांतर असे भांडण झगडा मारामाऱ्या लागलेल्या असल्या पाहिजे आणि त्या भांडणामध्ये मारण्यासाठी मोठा पर्वत घेऊन जात असला पाहिजे. याला मी रामाचं चरित्र विचारीन, भरतजी म्हणू लागले.
प्रसंग येते हा पातला
आहा,
कुसोवर तांद वहिला
वा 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 वा.
चौदा वर्षा पाठी भेटला
हे
रामे धाडीला कृपाळुत्वे.
प्रसंग हा येथे पातला योगा योगाच्या गोष्टी. महाराज हे बघा, अचानक मध्ये जर आपल्या घरला एखादा साधू आला, आमंत्रण दिल्यावर सांग ना मी, अचानक मंदी, तसे तर मोठे माणसं साधू संत सहसा घरी येत नाहीत, लक्षात घ्या, पण अचानक मध्ये घरला आले तर तो पर्व काळ असते महाराज, ध्यानात ठेवा. का योगा योगा असतो हा माझ्या दरबारामध्ये आलेला आहे, याला मी रामाचं चरित्र विचारील, काय प्रसंग आहे, काय घटना घडली, नेमकं कुठं जातंय हे मला सविस्तर सांगन. भरतजी बोलू लागले,
राम दीन दयाळ राम भावार्थ भुकाळ राम सप्रेम स्नेहाळ प्रणतपाळ श्रीराम.
माझा राम कृपाळू आहे, माझा राम दयाळू आहे, मयाळू आहे. किती दयाळू आहे माझा राम. तर महाराज म्हणले, सकळ जीवाचा करी तो सांभाळ, तुझ मोकली नाहीसे नाही. महाराज प्रत्येक सृष्टी मुंगीपासून ब्रह्मांडापर्यंत रक्षण करणारा माझा मालक आहे, खूप दयाळू आहे भरतजी म्हणतात.
राम जीवाचे जीवन राम जीवाचे अंजन जीवी जीवा समाधान राम चितगण ओळला.
प्रत्येक जीवी जीवा समाधान राम चितघन वळला. महाराज प्रत्येकाच्या हृदयात नांदणारा राम आहे, बरोबर आहे ना बाबा? तुमच्यात राम आहे, आमच्यात राम आहे, प्रत्येकात राम आहे. माऊली ज्ञानोबाराया म्हणतात, अंग गोरे आणि तरणे वरी लेले सेलेने परी एकलिनी प्राणे सांडिले जेव्ही. जर शरीरातला राम निघून गेला तर शरीराचं काम संपत बोला.
राम कथे.
येत बहुत दिवस होतो पीडित रामे कृपा करून तुरित कपी पर्वत पाठविला.
भरतजी म्हणतात चौदा वर्ष तेरा वर्ष सहा महिने झाले भगवान प्रभू रामचंद्राचं चरित्र ऐकलं नाही, एकही रामाचा निरोप घेऊन परत माझ्याकडे आला नाही की माझा दादा कुठे. महाराज आज तेरा वर्ष सहा महिन्याच्या नंतर हे वानर माझ्या मालकाने पाठवून दिले, कपिंद्र आलेला आहे, मला हा रामाचं चरित्र सांगन. भरतजी बोलू लागले.
याशी पुसता प्रवृत्ती समर राम कथा सविस्तर आम्हा सांगेन वानर
हाई या वानराला मी रामरायाचं चरित्र विचारेल.
चतुर दिसत आहे.
महाराज महाराज ऐका ना, पुढी मारुत्र्या चरित्र रामाचं सांगणार आहेत. काय ताकद आहे रामचंद्री चरित्रात तुकारामजी महाराज. महाराज महाराज म्हणतात चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तारम एक एक अक्षरम पुष्यः महापातक नाशनम. अशी गोड रामाची चरित्र कथा आपल्याला ऐकायला मिळणार आहे. बोला
आयुष्य विचारोनी मनी भरसाद राम श्रवणी पुस्ता झाला दक्षिणी
वा. हाई
प्रेम करोनी कपिशी.
महाराज म्हणले भरतजीनं मारुत्र्याकडे पाहिलं आणि आता मात्र झाले समाधान, जराशी शांतता घेतली, थोडं मारुत्र्याकडे लिंता घेऊन भरतजी मारुत्र्याला काही प्रश्न विचारू लागले. काय म्हणतात ऐकू
कोण कैतालाशी कोटुनी पुची पर्वत काय म्हणून राम भेटी तुझ कैशनी कोप्य करोनी बोलशी.
ऐका अर्जुन दादा, ध्यानात ठेवा, माया काय लक्षात राहत नाहीत प्रश्न. भरतजीचे प्रश्न मारुत्र्याकडे आहेत. भरतजी म्हणतात तू कोठील कायचा कोण आहेसी? महाराज एवढ्या रात्री बेरात्रीच्या टायमाला जा लागलायस रवी दादा. महाराज मोठा पर्वत घेऊन चाल लागलेला आहेस. सारखं श्रीराम जय राम जय जय राम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, श्रीराम जय राम जय जय राम, सारखं नामस्मरण करत चाललेला आहेस. नेमकी काय भानगड आहे बोला.
काम कैता कोटील कोणा तुझ कोपावया काय कारण कोठे पडिला लक्ष्मण वानर गण ते कैचे.
राम कोणता आहे? राम कोठील कायचा कोण? कोणता राम? बरबडीत बी राम बरेच आहेत, काय रामदास आहेत, काय राम आहेत, है का नाही? बरेचसे नावा नावामध्ये फरक आहेत, लक्षात ठेवा. तू कोणता आहेस नेमका? त्याच्यातला तर राम नाहीस तू. आ महाराज नेमका आमच्या तर रामाचं नाव घेत नाही तू. कोणत्या रामाचं गुणगान गा लागलेला आहेस? तुला रामाची भेट कुठं झाली? नेमकी रामाची तुझी ओळख कस काय झाली? एवढी तुझी श्रद्धा रामावर आहे.
कैता शरणागत कोठे रावणे झुंज होत, लक्ष्मण काही झाला मूर्छित, कोण हे तू उदासी.
अरे कोणता बिभीषण आहे आणि रामाकडे शरण बिभीषणाला येण्याचं कारण काय? कशासाठी आला बिभीषण शरण? कोण रावण, कोणते वानर, कुठं युद्ध लागलं, भांडण लागायला कारण नेमकं काय आहे?
कोण आता तू गेलासी पर्वत कशा लागेल तोशी, वेळोवेळा राम सुरशी, राम तुम्हाशी सख्य कैचे.
अरे बाबा तू डोंगर कशासाठी नेतोस? नेमकं एवढा मोठा पर्वत नेण्याचं कारण काय? तू रामाच्या नामाचं स्मरण करायला लागलेला आहेस, नेमकी रामाची तुझी भेट कुठं झाली, कसं सख्यत्व पडलं तुझं आणि रामाचं? भरतजी मारुत्र्याला बोलू लागले.
हा समूळ माझा संदेह तू आछे दावा महाभाऊ, जनी उदास होशी पाहो,
वा वा, ए
कथान्वये सांगता.
हा माझा संदेह. भरतजी म्हणतात हा माझा संदेह आहे. हे काय माझा संदेह आहे. आणि महाराज म्हणले ना, संदेहाच्या फिटल्या का?
फिटल्या गटी
महाराज हे बघा, हे जे संदेहाचं गटुड आहे हे सोडलं पाहिजे माणसानं, आहे का नाही? मनात जर माणसाचा संदेह निर्माण झाला तर विचारलं पाहिजे. आणि तो भरतजीचा संदेह आहे, तो मनातला प्रश्न भरतजीच्या मारुत्र्याला म्हणू लागली, येतो सांग तू याचं निरसन करून मला सांग नेमक्या काय भानगडी आहेत बोला.
तुझे मुखी राम स्मरण, तुझा लो शरण, पुढती घाली तो लोटांगण, राम कथन मज सांग.
वा वा, भरतजी म्हणतायत मी तुझ्या पाया पडतो महाराज, पाया पडतो म्हणले मला रामाचं चरित्र सांग. लक्षात घ्या, पाया कुणी कोणाच्या बी पडू नये बाबा. आता कोणाच्या माणसं पाया पडते ते बघा. माऊली ज्ञानोबारायाचं म्हणणं असे, माऊली म्हणतात जयाचे आयुष्य धाकुटे होय, बळ प्रज्ञा जिरणी जाय, तयाचे नमस्कारी ती पाय. काय म्हणून? वडील म्हणून, आहे का नाही? महाराज म्हणले ज्याची साठी बुद्धी नाटी झाली, माती दाखल गेली, अशी माती उकरायले म्हणले त्याला पंच्याण्णव वर्ष झाले त्याला वडील म्हणून पाया पडते. पाया कोणाच्या पडत जाऊ ध्यानात ठेवा, अशा वारकऱ्याच्या पाया पडत जाऊ महाराज. महाराज जे आषाढी कार्तिकी वाऱ्या करतात का नाही महाराज? वारकरी जे रात्राच्या रात्रा देवासाठी गाव गाव जाऊन महाराज परमार्थाचा ध्वज उभारतात, अशा महात्म्याच्या पाया पडल्या होतंय काय? पांडुरंग महाराज लक्षात ठेवा, आपण ज्या दिवशी जन्माला आलो त्याच्या पाचव्या दिवशी आपल्या घरी एक बाई येते महाराज, तिचं नाव सटवी आहे बाबा. काय नाव आहे तिचं?
सटवी अर्जुन दादा, न जाणो कोणाच्या नशिबात काय टाक टाकून जाईल, आणि तिनं जे एकदा लिहिलं तर ब्रह्मदेवाला सुद्धा चुकवता येत नाही महाराज तिचा टाका. पण हे मस्तक जर साधूच्या पायावर टेकवलं तर सटवीचा टाक चुकवण्याची ताकद वारकऱ्याच्या पायात आहे. म्हणून भरतजी मारुत्र्याच्या पाया पडू लागले.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेमे बांधिला कपिनंदन नवळ खोण्या भरत चिल्ल राम मलोनी उपहासी.
भरतजी प्रेमात भुलले, मारुत्र्याकडे प्रश्न केला, मारुत्र्या उपहास ना करून बोलू लागले. हा टाइम संपला महाराज.
उपहास विषय कपिनाथ श्रीरामाचे वर्णित सूक्ष्म सर्वगत आनंद सदोदी सांगत.
मारुत्र्या टिंगल भरतजीची करून रामाच्या रूपाचं अवताराचं वर्णन करू लागले.
किती पण घेशी लटकेची प्रेमात विशी जगाशी जैसा तैश मशी चालेला.
ऐकू ए देवा, अरे किती नखरे, किती चाळ आहे तुझ्या अंगामध्ये, किती लोकांना फसवलास तू.
सर्वत्र असून विश्व वेळेला विशी जगी जगान दिशी पाहता लपशी सूक्ष्मत्वे.
देवा प्रत्येकाच्या सोबत राहतोस, तुका म्हणे तुझे आहे तुझ्या पाशी, परी तू जागा चुकलाशी कोणाला मेळ नाही लागू द्याला.
जे जे पाहावया निघाले ते ते उघडे नागवले नागवे हळहळीत केले भिल्ल विले दिगंते.
ऐकलं, जे लोक देवाला पाहायला निघाले त्या लोकांचे काय हाल केले जरा ऐकूया.
पुंडलिका वरद्यार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.
तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय. करविली देशी केली कटकट वाकडी का नीट झाले. बोला.
धन्यवाद महाराज. रामकृष्ण हरी. या यानंतरची सेवा वाचक म्हणून हरिभक्त परायण परशुराम महाराज चांदणे सावरगावकर आणि सूचक म्हणून पुरी महाराज हरिभक्त परायण पुरी महाराज सावरगावकर.
मास्टर म्हणून लावली बरं हे मास्टर हात.